नमस्कार मंडळी, आत्तापर्यंत पंचेचाळीस व्हिडिओ मी तुम्हाला लिहून सांगितले, साहित्य व कृती सांगितली. आता याच्या पुढचे जे व्हिडिओ आहेत ते प्रॅक्टिकल व्हिडिओ असणार आहे. चला तर मग आपण व्हिडिओ बघायला सुरुवात करूया. आज आपण मशरूम रेसिपी शिकणार आहोत. तर दोन पॅकेट मशरूम घेतले आहेत मी, धुवून स्वच्छ केलेले आहेत आणि हिरव्या पातीचा कांदा बारीक चिरलेला आहे. दोन गाजर बारीक चिरून घेतले आहेत. एक उभा चिरलेला कांदा आहे. इथे मी दोन वाटी तांदूळ घेऊन भात अगोदरच कुकरला शिजवून घेतला आहे. भाज्या आपल्या आवडीनुसार घ्याव्यात. इथे मी आता पाव वाटी वाटाणा घेतला आहे, दहा पंधरा काळी मिरी, सात आठ मध्ये चिरून हिरव्या मिरच्या, बारीक लसूण चिरून घेतला आहे. कढई गॅसवर ठेवून त्याच्यात मी दोन टेबलस्पून तेल घातले आहे. आता त्याच्यात मी एक चमचा तूप घालते. तेल आणि तूप आपले चांगले गरम झाल्यावरती त्याच्यामध्ये मी आता बारीक चिरलेला लसूण घालते. आता त्याच्यामध्ये मी काळी मिरी घालते. चांगले परतून घेऊया आपण लसूण आणि काळी मिरी. आता त्याच्यात चिरलेला कांदा घालते. कांदा आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे, तांबूस करायचा नाही आहे कांदा आणि कांदा कच्चाही नाही राहिला पाहिजे. असा व्यवस्थित कांदा आपल्याला परतून घ्यायचा आहे. कांदा व्यवस्थित परतून झाला आहे. आता त्याच्यात मी बारीक चिरलेले गाजर घालते. हे गाजर केशरी रंगाचे आहेत आणि हे गाजर लवकर शिजत नाही आणि लाल रंगाचे गाजर लवकर शिजतात. तर हे गाजर मी चांगले परतून घेते व्यवस्थित आणि शिजले की नाही ते चेक करूया आपण. गाजर आपले थोडेसे अजून कच्चे आहेत, थोडा वेळ ठे ठेवते, परतून घेते. गाजर आता आपले शिजून झाले आहे. आता त्याच्यात मी हिरव्या मिरच्या घातल्या आहे बारीक चिरलेल्या. आता वाटाणा घालते. वाटाणा आपण व्यवस्थित परतून घेऊया. आता त्याच्यात मी मशरूम घालते.
मशरूम घातल्यावरती व्यवस्थित अगदी परतून घेऊया, खाली लागता कामा नये. सगळ्या भाज्या आपल्याला व्यवस्थित एकत्र करून एकजीव करायच्या आहेत. मशरूम राईस करताना मशरूम थोडे जास्तच घ्या, म्हणजे दोन पॅकेट तरी पाहिजे. आता याच्यामध्ये मी एक चमचा मीठ घातला आहे. मीठ घातल्यामुळे या भाजीला पाणी सुटणार, तर याच्यामध्ये आपल्याला पाण्याची आवश्यकता नाही लागणार आहे आणि पाणी टाकायची गरजही नाही आहे. हे बघा, पाणी सुटले आहे. मीठ टाकल्यामुळे भाजीला पाणी सुटले आहे. याच्यातच आपले जे काही थोड्या भाज्या राहिल्या, भाजी राहिली असेल कच्ची, मशरूम वगैरे, ते थोडे त्याच्यात शिजवून निघतील. दोन मिनिटं आपण असेच ठेवूया. आता त्याच्यात मी कांदापात घालते. कांदापात घालून भाज्या सर्व एकत्र करून व्यवस्थित परतून घेऊया. आपल्याला भाजीतले पाणी पूर्णपणे आटवून घ्यायचे आहेत. भाजी आपली पूर्ण ड्राय झाली पाहिजे. हा भात करताना जराही पाणी शिल्लक ठेवू नका, नाहीतर भात चिवट होण्याची शक्यता असते. हे बघा, पाणी पूर्णपणे आटले आहे भाजीचे. भाजी आता आपण व्यवस्थित परतून घेऊया. जराही पाणी शिल्लक नाही आहे. आता त्याच्यात मी भात मोकळा करून घालते. भात आणि भाजी एकत्र करून मिक्स करून घेते व्यवस्थित. चमचा आपला कढईच्या बुडाला गेला पाहिजे परतून घ्यायच्या वेळेस, म्हणजे भात खाली लागणार नाही. भात कसा आपला मोकळा झाला आहे बघा, आणि दिसायलाही खूप छान दिसत आहे. व्यवस्थित भात मी परतून घेते. आता त्याच्यावर मी दोन मिनिट झाकण ठेवणार आहे. थोडी आपण दोन मिनिट वाफ देऊया. झाकण काढल्यावरती आता मी त्याच्यावरती कोथिंबीर घालते.
भात आपला झालेला आहे. मी गॅस बंद करते. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट्स करून नक्की सांगा. धन्यवाद.